नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण आलो आहोत मोरेवाडीमधील एक सुंदर three B H K bungalow बघायला. याचा प्लॉट साईज नऊशे पन्नास स्क्वेअर फूट असून तेराशे पन्नास स्क्वेअर फूटचे उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम आहे. अशाच प्रकारच्या जबरदस्त प्रॉपर्टीज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या पेजला फॉलो करा. हा आहे आपला प्रशस्त असा पार्किंग एरिया. पाहण्यासाठी इथे बोरचीही सुविधा आहे. हा आपला सुंदर असा लिव्हिंग एरिया, याला सुंदर असे फॉल सिलिंग पण केलेले आहे. हा किचन एरिया, स्टोरेजसाठी कबर्ड, हा आपला एल शेपमधील किचन कट्टा आणि हा छोटासा देवारा. किचनलाच लागून हा आपला युटिलिटी एरिया. ग्राउंड फ्लोअरला ही फर्स्ट बेडरूम आणि हे कॉमन टॉयलेट आणि बाथरूम. जिन्यातून वर गेल्यावर ही सेकंड मास्टर बेडरूम, त्याला अटॅच हे टॉयलेट आणि ही सुंदर अशी बाल्कनी. हे कॉमन टॉयलेट आणि ही थर्ड बेडरूम. त्याच्या बाजूला हा छोटासा ओपन टेरेस. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर कॉल करा आणि जाता जाता आपल्या पेजला फॉलो करा.